आज तुम्ही जे आयुष्य जगण्यासाठी स्ट्रगल करत आहात ते तुमच्या शिक्षणाचे देण आहे. जे पूर्ण जी शिक्षण व्यवस्था आहे त्याचे पूर्ण देण आहे. ती व्यवस्था अशी तयार केली गेली ना की फक्त कर्मचारी तयार व्हावे ना की कामगार, की ज्यांनी ऑफिसमध्ये बसून काम करावं. ह्याच्यामुळे काय झालं की कर्मचारी म्हणजे जिथे ऑफिसचे आहेत ते खूप कमी आहे, पण जिथे कामगार आहेत ना ती वॅकन्सी खूप जास्त आहे. पण इकडे काय केलं, भेदभाव देखील केला गेला. इकडे पगार वाढवण्यात आले तर इकडे पगार खूप कमी करण्यात आले आणि कंत्राट पद्धत चालू करण्यात आली. त्याच्यामुळे काय झालं, अचानक बेकारी वाढली आणि एक प्रकारे जे पण कामगार वगैरे असतात ना त्यांना अतिशय तुच्छ लेखलं जातं किंवा कमी लेखलं जातं. पण हे अगोदर कधीही असं नव्हतं. नेहमी लक्षात ठेवा, हे आता आता ते चालू झालं नाही. ऑफिसमध्ये टाय सूट घालून गेलं की हा बाबा ती व्यक्ती एकदमच ग्रेट झाली. हा पण हा एका दुसरा काय बोलतो, कामगार जर मशीन चालवतो इतर गोष्टी करतोय ना तर तो तुच्छ दर्जाचा झाला किंवा ती त्याची मानसिकता देखील ती तशी तुच्छ असेल. त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, अनेक अशा संध्याच पूर्ण दडल्या गेल्या. म्हणजे व्यक्तीला आयुष्य नीट जगताच येत नाही. त्याच्यामुळे त्याची मानसिक प्रगती खुंटते, आर्थिक प्रगती खुंटते, त्याच्या कुटुंबाची वाताहत होऊन जाते. हां, पण शिक्षण व्यवस्थेमधले सगळेजण तुमच्याकडे पैसे कमवून जातात, नेहमी लक्षात ठेवा. हा जर सुरुवातीपासून प्रॉपर शिक्षण व्यवस्था ठेवली, प्रत्येक क्षेत्र इम्पॉर्टंट आहे. आता इमॅजिन करा, एक रिक्षावाला नाही, तुम्ही प्रवास करू शकाल काय? किती मोठी बाजारपेठ ठप्प होऊन जाईल. ओला उबेरवाले वाचून वाचून किती वाचवणार. म्हणजे इकडे जे पण चालवत आहेत, पूर्ण जग चालवत आहेत, पूर्ण अर्थव्यवस्था चालवत आहेत, त्याच्यामध्ये एक एक व्यक्ती खूप महत्त्वाची आहे. आणि जर त्यानुसार तुम्ही जर लक्ष दिलं ना, आपली भारतच खूप मोठी बाजारपेठ आहे, आपल्या विदेशाची पण गरज नाही. आपण इकडेच उत्पादन आरामात बनवून विकू शकतो, सेवा बनवून विकू शकतो आणि स्वतःपुरतं खूप काही करू शकतो, प्रगती करू शकतो. आणि बाकीचे पैसे आपण आपल्याकडे जे पण ज्या पण कंपन्या तयार होतील ना त्या बाहेर जाऊन निवेश करतील व बाहेर जाऊन उद्योग व्यवसाय संध्या निर्माण करतील, एवढी आपल्यामध्ये क्षमता आहे. पण ही जी व्यवस्था आली ना त्याच्यामुळे काय झालं, एक पूर्णपणे गुलामीसारखी करून ठेवली. नाही तुम्हाला असंच जायचं, याच मार्गाने जायचं, त्याच मार्गाने जायचं. ह्याच्यामुळे काय होतं, अनेक वाटा खुंटतात. इव्हन काही लोकांचे पिढीजात व्यवसाय देखील होते ते देखील बंद झाले. का? कारण की शिक्षण व्यवस्था तशी तयार केली की नाही तुम्हाला या मार्गाने असेच जायचं आहे, तिकडे कुठे हे ठेवलंच नाही. एकसारखं म्हणजे एकसारखं रॉबर्टसारखं शिक्षण पाहिजे. हा थोडंफार जरी त्यांनी प्लस मायनस केलं असतं ना, शहरी शिक्षण वेगळं, ग्रामीण शिक्षण वेगळं, त्यानुसार केलं असतं ना, खूप काय काय त्याचा फायदा झाला असता. आणि टॅलेंट, ॲक्च्युअलमध्ये टॅलेंट आहे. तुम्हाला वाटत असेल की लोकांमध्ये टॅलेंट नाही, कारण की एवढी मोठी समस्या असूनसुद्धा अनेकांनी या भारतामध्ये प्रगती केली आहे. हे लोकांचं कौशल्य आहे. इमॅजिन करा, जर त्यांना शिक्षण व्यवस्थेमध्ये हे सर्व काही भेटलं तर त्यांचं आयुष्य किती सुखकर होऊन जाईल. आणि हा जो दृष्टिकोन झाला आहे ना की ना बा हे खालचं काम आहे, हे वरचं काम आहे, हा पहिला निघाला पाहिजे. काम ते कामच असतं, मग कोणीही करू दे. आज मी एवढ्या व्यापाऱ्यांना भेटलो आहे ना, आता जर तुम्ही सी एस टीच्या ठिकाणी गेलात, मस्जिदच्या ठिकाणी गेलात, छोटीशी दुकान असं म्हणजे टर्नओव्हर किती लाखोंचा असतो. तिकडे दिसण्यावरती आपण जाऊ शकत नाही किंवा कपड्यांवरती आपण जाऊ शकत नाही. महत्त्वाचं काय, बाजारपेठ चालणं आणि बाजारपेठ सर्व काही हे करणं.
आणि त्याच्यामुळेच कंपन्या चालतात आणि सर्व काही गोष्टी चालतात. आपल्या इकडे प्रोडक्शन कमी झालं, नंतर सेवा देणाऱ्या कंपन्या आल्या, कळालं? त्याच्यामुळे प्रत्येक जो तो येतो तो ऑफिसमध्ये जाऊन बसायचं ते काम बघतो. पण तरी पण असे अनेक लोक आहेत की ज्यां त्यांना अशा कामामध्ये अडकल्यासारखं वाटतं आणि तेच जर त्यांना अगोदर नीट मार्ग उपलब्ध करून दिले, हा ब- सर्व प्रकारचे आपल्याकडे उद्योग आहे, व्यवसाय आहे, कारीगर असले पाहिजे, कर्मचारी असले पाहिजे, असं जर वेल बॅलन्स ठेवला ना, शंभर टक्के तुमची प्रगती होणारच. हे मी काय म्हणजे एक अर्थशास्त्रानुसार काही सांगत नाही बिलकुल. इकडे महत्त्वाचं काय, निसर्गाचा नियम काय सांगतोय, आल्यावरती तुम्हाला जगायचं आहे, तुम्ही भला आणि तुमचं कुटुंब भलं, त्यानुसार तुम्ही विचार करा आणि मुलांचे कौशल्य तुम्ही घर बसल्या तुम्ही त्यांचे डेव्हलप करा. त्यांना नक्की काय पाहिजे त्यांना त्याच्यामध्ये जाऊ द्या, थोडीफार मदत करा, ॲटलिस्ट दोन तीन वेळा तरी त्यांना प्रयत्न करू द्या, नाहीतर ते देखील ह्याच रॅट रेसमध्ये अडकतील. हा तयार केलेला ट्रॅप आहे, अनेक वर्ष लागले हा ट्रॅप तयार करायला. नाहीतर खरंच तुम्ही स्वतःहून अभ्यास करा, काही कठीण नाही आहे. तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला समजेल की अच्छा त्यावेळेस काम कामगार वर्गानं पण एवढी जे श्रमाची कामं करायची, जे मशीन वगैरे चालवायचे त्यांनासुद्धा एवढी महत्त्व होतं, त्यांना पगार देखील चांगला भेटायचा. पण आता कामगारांचं एवढं खालच्या स्तराला करून टाकलं ना की म्हणजे आपण काही बोलूच शकत नाही. आणि नेहमी लक्षात ठेवा, ही चुकी तुमची नाही, पण जे काय चालू आहे चालू राहू द्या. फक्त तुम्हाला तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचा विचार करायचा आहे आणि थोडंफार हुशारीने पुढे जायचं आहे. एक लक्षात ठेवा, शिक्षणामध्ये तुमचा प-, वेळ पण गेला, पैसा पण गेला, ते सोडून द्या. पण आता जे काही कोर्सेस वगैरे उपलब्ध असतील ना, तुम्ही त्यांचा लाभ घ्या. भले त्यांची फी जास्त आहे, पण त्याच्यातून भेटणारं ज्ञान हे तुम्हाला म्हणजे लाख मोलाचं असतं, कारण की ते प्रॅक्टिकल असतं. एक दोन तीन महिन्यात पैसा खर्च केला तुम्हाला समजून जाईल, वेळ आणि पैसा तुमचा इकडे दोन्ही वाचेल आणि ह्याच्यामुळे तुमची आरामात प्रगती होऊन जाईल. गणितात किती मार्क पडले, विज्ञानात किती मार्क पडले हे बघू नका किंवा काय करू नका. बाजारपेठेची गरज काय, तुम्ही ते देण्याचा प्रयत्न करा आणि शंभर टक्के तुम्ही त्याच्यामध्ये यशस्वी व्हालच. आणि हे तुम्हाला स्वतःहून करायचं आहे, कारण की प्रत्येकजण आपापलं काम करत असतो, प्रत्येकजण आपापला व्यवसाय करत असतो, कळालं? राजकारण्यांना सुद्धा जगायचं आहे, त्यासाठी ते पाहिजे ते करतील, ते त्यांचं कामच झालं. तुम्हाला समजायचं तुम्ही आणि तुमचं कुटुंब तुम्ही कसं सर्वाईव्ह होऊ शकतात, तुम्हाला ह्याचा पहिला विचार करायचा आहे. मी कुणाच्या कामाला अडवू शकत नाही ना, तुम्ही कुणाच्या कामाला अडवू शकतात, पण आपल्याला जगायचं तर याच ह्याच्यामध्ये आहे ना थोडंफार. आणि खरंच सांगतो, तुम्हाला एवढं हलकं वाटेल आणि शंभर टक्के तुम्ही प्रगती करालच. एक लक्षात ठेवा, शंभर टक्के तुम्ही प्रगती कराल, कारण की तिकडे बाजारपेठेत कोणी विचारत नाही तुमची पदवी कुठची किंवा काय कुठचं आहे म्हणून. हां, पण तुमचं कौशल्य ते दिसून येईल, लोकं स्वतःहून तुमच्याकडे येणार. हे जे पाश्चिमात्य लोकांनी आणलं ना, जाहिरात करा, हे करा, ते करा, खोटं सांगून हे करा, मोटिवेट करा लोकांना, काहीही गरज नाही. तुमची सेवा बघून लोकं पळत येतील, हे नेहमी लक्षात ठेवा आणि हेच वास्तव आहे. जर प्रगती करायची आहे सर्वांगीण आत्मविकासाची करा, फक्त ना की फक्त शिक-, शिक्षणाची. एक नक्की गॅरंटी देतो, भले तुम्ही नापास जरी झाला ना तरी तुम्ही आयुष्यात यशस्वी व्हाल. धन्यवाद. अश्विनीकुमार.